गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आता मी चालले मामाकडे. उठले, आंघोळ केली, अजून चहा पण पिली नाही. आता चालली मामाकडे चाललो होय गावामध्ये. चिनू मॅडम कुठे चाललीस? पता नाही. श्रेया मॅडम टेन्शनमध्ये. काय?
दादा.
दादा कोण आहे तो?
सत्यम दादा.
तत्तम दादा, तत्तम दादा. तिकडं समोर रिक्षा साफ करतं.
अजून ही छया जन्मी.
श्रेया दीदी आणि तू
मोठं मध्ये मोठं मध्ये.
आ मोत्तो मध्ये मोत्तो मोत्तो मोत्तो. कृषी रिक्षा चालवतं कृषी.
बाबू. पाप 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 पाप.
बसले बघ असा. मस्त मस्त मस्त.
अरे वाजू ना.
चला एक दोन तीन.
बरोबर होतं, फक्त गाणी लागल्यावरती एक.
चालू आहे बघा तिकडं, बघा तिकडं. नाही आई नाही तिकडं आतमध्ये. काय चालू आहे बघ, दाखवतो समोर काय चालू आहे बघ.
काय या?
पावडर तिकडे.
पावडर बघ मम्मी, पावडर बघ.
ऐकतस का?
दाखव परी. कशाला पण.
पॅरन लावली नाही. पावडर.
दाखवा ना.
पावडर आहे. पप्पा.
समोर तिथून व्हिडिओ. आज उपवास आहे, उपवास. आमच्या रील्स बिल्स काढून झाल्या, पण अजून अजून पोटात जायला काही नाही. शेंगा आहेत, शेंगा शेंगा खाते आता वाळाच्या. शेंगा खाते वाळाच्या. उपवास आहे, या खिचडी खायला. खिचडी बनवली मामीने आणि खिचडी खरंच जाम भारी झाले. अजून आहे एवढी आणि सगळ्यांनी दिले मामी. अजून आहेत मामा वगैरे सगळे द्यायचे आहेत. तुला तुला नको खिचडी? भूक लागली का पोटाला? आईला नको का? आईला नको. आईने कोण खाले यो बा.
पिन आहेत जे खोप्यामध्ये नवरीला खोचतात, खोप्यामध्ये किंवा इथे देखील तुम्ही असे असे पण इथे लावतात. हे असे सध्या ट्रेंडिंग आहेत, हे बनवलेले आहेत मामीनी. आणि हे आम्ही दोन 100 रुपयाला देतो, 100 रुपयाला, फक्त 100. तसे ऑनलाईन यांची प्राईज आहे, यांची ऑनलाईन प्राईस तशी दोन यांची 200 250 आहे, पण फक्त 100 रुपयाला देतो आम्ही.
असे दाखव ना, असे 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 दाखवते.
इन्स्टावर आयडिया ही बघा, हे खोप्यामध्ये जे खोचतात ते आहेत. आता घेतले संकष्टी ओवलायला आणि संकष्टी ओवलायला घेतले आणि अशी गंमत अशी झाली का कापूर आईने दिलाच नाही आणि मी तशीच संकष्टी ओवलली. नंतर आई येऊन बोलते का तुम्ही संकष्टी ओवलली कशी, कापूर कुठे?
आता मामीला
बोललो तू दिलाच नाही मला. मला वाटलं तुमच्याकडे अशीच संकष्टी ओवलतात म्हणून मी वर तशीच ओवलली संकष्टी. ही आमच्यावर ओरडली आई, माझ्यावर आणि श्रेयावर. हा समजत नाही दोघींना पण अक्कल नाही तुम्हाला, संकष्टी अशी ओवलतात का, कापूर नाही काय नाही, मग तुम्ही संकष्टी ओवलली कशी? मला वाटलं देवीजवळ दिवा जलता आहे, मग मी तशीच देवाला सर्व दाखवलं, साखर वगैरे दुर्वा वगैरे दाखवला आणि तशीच ओवलली. मला काय माहीत नाही का, मला वाटलं दिवा आहे त्याच्यातच ओवलायची आहे म्हणून. मग आईने नंतर परत येऊन संकष्टी ओवलली, कापूर वगैरे आणला घरातून. आणि एवढी आम्हाला बंकस केली ना श्रेयाला आणि मला, अशी ओवलतात का, तुम्हाला समजत नाही का, कापूर नाही, दोघी पण वेड्या आहात, दोघींना पण अक्कल नाही. एवढी पिसली ना का आम्ही दोघी पण तिथून <laughs> पळून गेलो घरात. आमचे सक्षमचा उद्या सँडअप आहे दहावीचा.
काय
बाबा संपला ना सक्षम एकदाशी?
संपला ना, अजून ना संपला, अजून ना पेपर आहे.
नाही संपला अजून, पेपर आहेत. शर्ट उद्याची तयारी.
हे उलटा आहे.
उलट आहे का? ब्लॅक घाल, ब्लॅक. ब्लॅक पण मस्त दिसेल, ही पण मस्त दिसेल, दोन्ही मस्त दिसतील पॅन्टी. घेऊन आले चहा, मामीच्याचा स्पेशल चहा या कधीरी प्यायला.
तो आता बंद कर, बंद कर ना, तो हे कबाट खाणार आहे.
आता जेवण वगैरे करून आम्ही आलोय घरी. आता आंबा, हा गोड आंबा आहे, गोड आंबा.
मला पण द्या ना,
हो तुला पण ना, हो
मला पण पातळ पीस.
खातस ना तू? पातळ पीस पाहिजे जे होच का.
आमच्या आंब्याचं आहे ना पण.
आमच्या आंब्याचा आहे, मस्त गोड आंबा आहे. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.